परतवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत शेअर बाजारच्या माध्यमातून फसवणूक केल्याची घटना घडली आहे. लवकर पैसे कमवता येतील असे सांगत परतवाडा येथे राहणाऱ्या आशिष महादेवराव बोबडे यांची फसवणूक करण्यात आली. पीडित व्यक्ती पैसे कमवण्यासाठी Fourth Indian Stock Market Analysis and Learning नावाच्या स्टॉक मार्केट व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील झाले. त्यानंतर या ग्रुपच्या लिंकवर क्लिक करून पीडिताने आपले खाते तयार केले आणि त्यात एकतीस लाख पस्तीस हजार रुपये जमा करून शेअर्स खरेदी केले. यानंतर पीडित व्यक्तीने गरजेनुसार पैसे काढण्याचा प्रयत्न केला असता सदर वेबसाईट बंद झाली. यानंतर संबंधित लोकांशी संपर्क साधला असता त्यांनी आपले सर्व नंबर बंद असल्याचे सांगितले. त्यानंतर आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी परतवाडा येथील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. येथे पोलिसांनी पीडिताच्या तक्रारीवरून कलम चारशे सतरा, चारशे वीस, चारशे त्र्याहत्तरनुसार गुन्हा दाखल करून कारवाई सुरू केली. या गुन्हा तपासादरम्यान पोलिसांनी सर्व आरोपींचे मोबाईल कॉल्स डिटेल्स गोळा केलेत. कॉल्सद्वारे ते एकमेकांशी संवाद साधत होते. दिशाभूल करण्यासाठी वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये पैसे पाठवले गेले. या बँक खात्यांची साखळी जोडून आरोपींनी छत्तीसगड राज्यातून वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये पैसे पाठवलेत. यानंतर पोलिसांनी कारवाई करत सर्व आरोपींना अटक केली. पोलिसांचे पथक दहा मे रोजी छत्तीसगडसाठी रवाना झाले होते. पोलिसांनी परतवाड्यातील व्यावसायिकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिलेल्या माहितीच्या आधारे नंबर आणि ऑनलाईन लिंक शोधून काढली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी रितेश अरुणकुमार अजगळे वयवर्ष चोवीस राहणार थात्री, मैकल खेमलाल साहू वयवर्ष चोवीस राहणार जयजयपूर, रवींद्र राजेंद्र यादव वयवर्ष एकोणतीस राहणार बसंतापूर, अमन महादेव हरपाल वयवर्ष अडोतीस राहणार कटुल बोर्ड, शैलेंद्र सिंग नारायण सिंग चव्हाण वयवर्ष पस्तीस भारकापारा आणि दिगंत शशिकांत अवस्थी वयवर्ष अडोतीस राहणार बनभेडी यांना अटक करण्यात आली. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.